नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा तसेच सोना या परिसरात आहोत. पिंपळगाव लिखा पासून आग अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर संत श्री गंगाजी बापू देवस्थान आहे. त्याच देवस्थानापासून पूर्वेकडे एका किलोमीटर अंतरावर एक आश्रम आहे. पुलस्त्य ऋषी यांनी या ठिकाणी वास्तव्य केले या आश्रमामध्ये, त्यामुळे पुलस्त्य ऋषी या आश्रमाचे या ठिकाणी असे नाव पडण्यात आले. याच आश्रमाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. येथील नेमकी काय वस्तुस्थिती आहे, काय येथील कथा सांगली जाते किंवा काय येथील वैशिष्ट्ये आहेत हे आपण आज पाहणार आहोत.
गोदावरी नदी ठिकाणी अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या करण्यासाठी स्थान निवडले. त्या स्थानी सध्या आश्रम निर्मित करण्यात आले आहे. अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा पासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरी गंगाजी बापू देवस्थान आहे. त्याच ठिकाणाहून पूर्वेकडे एक किलोमीटर अंतरावर आश्रम आहे. त्याच आश्रमाचे वैशिष्ट्ये आज आपण पाहणार आहोत. वैदिक काळात ब्रह्मदेव यांना दहा पुत्र होती. त्यातील पुलस्ती ऋषी हा पुत्र या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यांनी त्या काळात अधिक मासात यज्ञ केला अशी आख्यायिका आहे. आज या आश्रमात काही पुरावे सापडतात. यामध्ये यज्ञातील भस्म तसेच गोदावरीच्या पात्रात त्यांचे वरती पाया खाली शिखर असलेले मंदिर आजही या ठिकाणी पाहावयास मिळते.
या गंगेमध्ये म्हणजे अधिक मासामध्ये महाराजांनी इथे यज्ञ केला होता आणि त्या काळामध्ये तो प्रसाद गंगेत टाकला होता. तर त्या अधिक मासामध्ये या गंगेमध्ये धोंडे सापडतात. धोंडे सापडतात म्हणजे तो धोंडा आपल्या या दगडासारखा नाही आहे ना. तो धोंडा म्हणजे त्या धोंड्याला जर आपण घेतलं आणि असं हात मारून असं फोडलं तो धोंडा फुटतो आणि फुटून मध्ये काही एक पूर्णाचा आकार असा सापडतो आणि भस्म. आणि त्यातल्या त्यात मेन वैशिष्ट्य हा आधी कळस मग पाया है ना, हे तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि त्याचं खरं प्रमाण जागृत प्रमाण सापडते या ठिकाणी. म्हणजे ऋषी महाराजाचं जो मंदिर आहे ते या गंगेमध्ये घे आहे आणि त्या मंदिराचा कळस जो आहे तो खाली आहे आणि पायावर आहे है ना. आणि ब्रह्मानंदी अभंगामध्ये सुद्धा एक त्याचं प्रमाण पाहायला मिळतं आपल्याला. मतलब खाले शेंडावरती बुड, हं? जे झाड आहे आणि त्या झाडाचा शेंडा खाली आहे आणि त्याचं बुड वरती आहे. हा, आणि त्या बुडाला म्हणे बावन खोड. ब्रह्मानंदी अभंगामध्ये त्याचं प्रमाण सापडते. या अभंगामध्ये आपण ऐकलेलं आहे, पण हे जागृत या ठिकाणी तुम्हाला पाहिजे.
पुलस्त्य ऋषी हे रावणाचे आजोबा होते. तसेच प्रभू रामचंद्र, माता जानकी, भैया लक्ष्मण हे वनवासात असताना त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणाला एकोणीसव्या शतकात घनदाट जंगलाचे तसेच अरण्याचे स्वरूप होते. परंतु पुलस्त्य ऋषी व प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आश्रमात उदासीन आखाड्याचे परमपूज्य गुरुवर्य महंत एकशे आठ बजरंगदासजी महाराज पंचायती बडा आखाडा वाराणसी हे तीर्थ यात्रा करत असताना पुलस्त्य ऋषीचा आश्रम असल्याची माहिती कळाली. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार वीसपर्यंत या ठिकाणी वास्तव्य केले व त्याच ठिकाणी ते ब्रह्मलीन झाले. त्यांनी त्यांच्या काळामध्ये या आश्रमाचा जीर्णोद्धार केला. पुलस्त्य ऋषीच्या मंदिराचे काम, भगवान शिवाची स्थापना केली व मंदिराचे काम पूर्ण केले. त्यांनी त्यांच्या काळात केलेली साधना चार वर्ष फळांचा रस सेवन करून उपवास केला. तसेच चार वर्ष खडी तपस्या केली व सहा वर्ष पंचअग्नी साधना केली. हा त्यांचा तपश्चर्याचा काळ आहे. आश्रमाच्या लगतच पवित्र अशी गोदावरी नदी वाहते. त्यामुळे भक्तांसाठी गोदावरीचे स्नान व पुलस्त्य ऋषी यांचे दर्शन करण्यासाठी सुलभ करून दिले. आश्रमाला जाताना रस्ता, पिण्याचे पाणी, राहण्याची व्यवस्था केली. त्यांनी त्यांच्या काळात मानवी कल्याणासाठी व जगाच्या उद्धारासाठी अनेक यज्ञ अनुष्ठान, नामसप्ताह, भागवत कथा, शिवपुराण कथा, श्रीमद देवी भागवत कथा, शिवरात्री महोत्सव, अनेक धार्मिक उत्सव साजरे केले. तेव्हापासून या ठिकाणी अनेक भावी भक्तांचे पर्वकाळामध्ये हजारोच्या संख्येने वर्दळ पाहण्यास मिळते. सोमवती अमावस्या, चंद्र सूर्य आदी ग्रहणे, अनेक पर्वकाळात गंगेचं स्नान, पुलस्त्य ऋषीचे दर्शन करिता भावी भक्त येतात. बजरंगदासजी महाराज यांचे उत्तराधिकारी महंत श्री मीरादास महाराज माताजी उदासीन पंचायत बडा आखाडा यांनी दोन हजार पाच ते दोन हजार वीसपर्यंत बजरंगदास महाराज यांची पंधरा वर्षे सेवा केली. तसेच त्यांच्याकडून संन्यास आश्रमाची दीक्षा घेतली व बजरंगदासजी महाराज ब्रह्मलीन झाल्यानंतर उत्तराधिकारी म्हणून विद्यमान आहेत. श्री मीरादास महाराज माताजी हे आश्रमातील विधिवत पूजा, आश्रमाची स्वच्छता तसेच विविध धार्मिक कार्यक्रम त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होतात. पुलस्त्य ऋषी, प्रभू श्रीराम व बजरंगदासजी महाराज यांच्या वास्तव्याने व पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातील असंख्य भाविभक्त विविध पर्वकाळात या ठिकाणी गोदावरीच्या स्नान व दर्शनासाठी येतात.
गुरु महाराजांनी छोटंसं नाव दिलेलं निर्वाण मीरादासजी महाराज, उदासीन पंचायती बडा आखाडा.
आता इथलं सांगायचं म्हणजे हे पुलस्त्य ऋषी आश्रम याला म्हणतात. काही काही लोक पवळी म्हणत होते अगोदर, पण ज्यावेळेस महाराज आले, महाराजांनी इथं मतलब अगोदर कोणी माणूस वगैरे राहत नव्हते, कोणी येतही नव्हतं. त्यावेळेस आमचे गुरुबाबा आले आणि गुरुबाबा आल्यानंतर इथं काही राहिले. राहिल्यानंतर मग इथं काहीच नव्हतं, रस्तासुद्धा नव्हता, बापूकडून इकडे यायला रस्ता नव्हता, काही नव्हता. आणि मग राहिल्यानंतर हळूहळू इथं थोडीशी प्रगती झाली, म्हणजे रोड वगैरे झाला, रस्ता झाला. आणि हे पुलस्त्य ऋषीचं ठिकाण म्हणजे हे ब्रह्मदेवाचा पुत्र, ब्रह्मदेवाचा पुत्र म्हणजे सुरुवातीला ब्रह्मानं उत्पत्ती केली दहा ऋषीची, आणि त्यापैकी हे एक पुलस्त्य ऋषी म्हणजे उत्तम कुल पुलस्ती की नाती शिवाय भोवीर भाती, तुलसीदास रामायणामध्ये याचा उल्लेख येतो या जाग्याचा. आणि त्यातल्या त्यात ह्याला दंडकारण्य सुद्धा म्हणलेलं आहे. म्हणजे इथून नाशिकपर्यंत पूर्ण दंडकारण्य आहे. कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले होते तर त्या काळामध्ये भगवंत इथून गेलेले आहेत, इथं आलेले आहेत. आणि याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळेस ऋषी महाराज या ठिकाणी राहत होते त्यावेळेस त्यांनी यज्ञ केला होता. मतलब ज्यावेळेस हे सृष्टीची उत्पत्ती आहे ना महाराज, सृष्टीच्या उत्पत्तीची सुरुवात, त्या काळामध्ये हे पुलस्त्य ऋषी या ठिकाणी आले होते, राहिले होते. आणि त्या काळामध्ये त्यांनी इथं यज्ञ केला. आणि यज्ञ केल्यानंतर तो प्रसाद म्हणजे सर्व लोकांनी जेवढे त्या काळामध्ये जे जे होते साधू संत महंत दान दानव किन्नर गंधर्व जे बी असतील त्यांनी सर्वांनी खाऊन तो प्रसाद संपला नाही. मग तो प्रसाद ऋषी महाराजांनी गंगेमध्ये नेऊन टाकला. मग तो प्रसाद गंगेत टाकल्यानंतर त्या प्रसादाचा पूर्ण भस्म झाला. आणि ते भस्माची भिंत या किनाऱ्यानं पूर्ण आहे अजून सुद्धा. आता भस्म जागृत सापडते आपल्याला इथे. आणि त्यातल्या त्यात या गंगेमध्ये म्हणजे अधिक मासामध्ये महाराजांनी इथे यज्ञ केला होता आणि त्या काळामध्ये तो प्रसाद गंगेत टाकला होता. तर त्या अधिक मासामध्ये या गंगेमध्ये धोंडे सापडतात. धोंडे सापडतात म्हणजे तो धोंडा आपल्या या दगडासारखा नाही आहे ना.
तो धोंडा म्हणजे त्या धोंड्याला जर आपण घेतलं आणि असं हात मारून असं फोडलं तो धोंडा फुटतो आणि फुटून मध्ये काही एक पूर्णाचा आकार असा सापडतो आणि भस्म. आणि त्यातल्या त्यात मेन वैशिष्ट्य ऋषी महाराजाचं जो मंदिर आहे ते या गंगेमध्ये घे आहे आणि त्या मंदिराचा कळस जो आहे तो खाली आहे आणि पायावर आहे, है ना. आणि ब्रह्मानंदी अभंगामध्ये सुद्धा एक त्याचं प्रमाण पाहायला मिळतं आपल्याला. मतलब खाले शेंडावरती बुड, हं? जे झाड आहे आणि त्या झाडाचा शेंडा खाले आहे आणि त्याचं बुड वरती आहे. हा, आणि त्या बुडाला म्हणे बावन खोड. ब्रह्मानंदी अभंगामध्ये त्याचं प्रमाण सापडते. हे अभंगामध्ये आपण ऐकलेलं आहे, पण हे जागृत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. हे या जागेचं एक वैशिष्ट्य आहे, प्रमाण आहे. मग ह्या जागेचं, या जागेमध्ये अगोदर कुणी माणूस राहायला नव्हतं, इथं कोणी येत नव्हतं, जात नव्हतं, इथं रस्ता नव्हता. ज्यावेळेस गुरु महाराज आले, गुरु महाराज आल्यानंतर या ठिकाणी राहिले. काही काही माणसं म्हणायचे बाबाजीला अं, की महाराज तुम्ही इथं राहून काय खासाल म्हणायचे. या जंगलामध्ये तर कुणी माणूस येत नाही, खरंच येत नव्हतं, भेट होती या ठिकाणी यायला लोक, एवढी भयानक जागा होती. मग तुम्ही काय खासाल, कसे हे करताल? मग त्यावेळेस बाबाजींनी सांगितलं की म्हणले देखो, जब अपनी बच्ची ब्याह के अपने ससुराल जाती है, हाँ, तो उसकी चिंता किसी को है? पति को है. तो वैसे हमने जिसका घर निकला है उसी को चिंता. <laughs> बोलायचे तुमचे तुमचं तुमचा आमचा सगळ्याचा एक पती आहे, आहे ना, जगतपती तुमचा आमचा सर्वांचा. मग हे तर लौकिकातले पती आहेत, <laughs> पण ह्या पतीपेक्षा जो पती आहे तो आपल्याला सांभाळतो, तो आपल्याला जगवतो, तो आपल्याला कसं ठेवायचं कसं नाही त्याला सगळी चिंता. म्हणून मग म्हणायचे मी या गंगेचं पाणी पिईल, या चिंचेचा पाना पाला खाईल, नाही कुणी आलं तरी काही हरकत नाही, पण मी इथंच राहणार. असं म्हणल्यानंतर गुरु महाराजांनी इथं एका ठाई चौदा वर्ष तपस्या केली. सुरुवातीला चार वर्ष दातानं चावून काही खाल्लं नाही त्यांनी, ज्यूस करायचे, पाणी करायचे, पियाचे. आणि त्याच्यानंतर चार वर्ष महाराजांना खडी तपस्या केली. पुन्हा सहा वर्षे पंचाग्नी तपस्या केली.
मग अशी चौदा वर्ष महाराजांनी इथं तपस्या केली. त्याच्यानंतर पुन्हा बाहेर बाहेर भ्रमण करू लागले, राहू लागले, येऊ लागले, जाऊ लागले. मग हळूहळू सुरुवातीला झोपडी होती महाराजाची. मग त्या झोपडीचं एक छोटंसं एक इथं रूम बांधण्यात आली. पुन्हा महादेवाचं मंदिर बांधण्यात आलं, ते रोड झाला. सुरुवाती सभापतीच्या काळामध्ये बोबडे सभापती होता इथं, त्यांच्या काळामध्ये ते रोड झाला. मग त्यांच्यानंतर पुन्हा मग इथं म्हणजे आता हे कसं आहे, हे मतलब जो पडला वनी आणि त्याला नाही कोणी, त्या प्रकारचं हे इथली आता स्थिती आहे सध्या. कारण गुरु महाराज गेले, गुरु महाराज होते तोपर्यंत लोक यायचे, राहायचे, जायचे. पण जसे आता गुरु महाराजांना जाऊन मतलब दोन हजार एकवीस मध्ये महाराज गेले, चौथं वर्ष लागलं महाराजाला जाऊन. मग आता इथे यायला जायला कोणी नाही. फक्त आता एक महाशिवरात्रीचा सप्ताह होते, त्या सप्त्याच्या वेळेस लोक जमतात आणि त्या सप्त्यापुरता येतात जातात. मग मग दोन हजार आठ मध्ये माझा संन्यास दीक्षा झाली, तोपर्यंत नाही दिली दीक्षा.
तुम्ही तुम्ही किती
त्याच्यानंतर म्हणजे कसं आहे, साधू एकाएकी देत नाहीत काही नाही. तर जवळजवळ मला वीस वर्ष झाली असतील त्या गोष्टीला ना. तर हे गंगेचा कल, गंगेचा कल इकडून मारला है ना, तर ही गोदावरी इकडून वाहते. आणि ज्या वेळेस त्या काळामध्ये पुलस्त्य ऋषी महाराज इथं तपस्या करत होते, तर तपस्या करत असताना त्यांना स्नानाला जायचं. मग त्यांनी सांगितलं की हे मा, मी पात्र सोडून बाहेर नाही गेलो पाहिजे, मी तुझ्या पात्रातच राहिलो पाहिजे, हे मा मी तुझ्या उदरातच राहिलो पाहिजे, अशी त्यांनी विनंती केली. मग गंगेनं सांगितलं की बाळा काय करू मी तुझ्यासाठी. मग त्या वेळेस काय झालं की ही गोदावरी माया इकडून वाहू लागली. मग त्यांनी पूर्ण इकडून बोलवली. हे वत आहे ना पाठीमागून येते असा बापूच्या तिकडून आडवा पुलावच्या तिकडून, आणि ते असा वत इकडून फिरून इथं मिळाला. हे मतलब पूर्णा नदीचा वत असं म्हणून ऐकण्यात आहे, ते मला काही निश्चित तेवढं हे नाही, पण हे म्हणतात लोक, तर ते पूर्णा नदीचा वत आहे म्हणतात. मग ते असं इकडून फिरली ती गंगा इथं वळली, म्हणजे त्यांच्या त्यांना या पात्राच्या बाहेर नाहीच ते, म्हणजे गंगेच्या येढ्यामध्ये आहेत. हं? जसे भगवान विष्णू सागरामध्ये आहेत ना, <laughs> त्या प्रकारचे गंगाजी बापू आणि ऋषी महाराज पात्रात आहेत. पात्राच्या बाहेर हा गंगामाईच्या गोदमध्ये आहेत ते, कुशीमध्ये समजा, मा तुझ्या कुशीमध्ये मला घे, मा तुझ्या पदराच्या आड मला घे, त्या प्रकारचं या देवाचं वैशिष्ट्य, या गंगेचं वैशिष्ट्य. आणि हे गंगाजी बापू आणि ऋषी महाराज माता गोदावरीच्या कुशीमध्ये दडलेले आहेत.
गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी हरिभक्त पारायण भागवताचार्य माऊली महाराज, पंचाळ बाबेकर, तालुका परतूर, जिल्हा जालना. या ठिकाणाचं महत्त्व असं आहे, हा पुलस्त्य ऋषीचा आश्रम आहे आणि गोदाच्या तीरावर आहे. माझी या गंगाजी बापू संस्थानावर माझी कथा चालू आहे आणि भागवत कथेमध्ये पहिल्या स्कंदामध्ये सृष्टी विस्तार सांगितलेला आहे आणि त्या सृष्टीच्या विस्तारामध्ये आरंभाला ब्रह्मदेवाने ज्या दहा मुलाची उत्पत्ती केली त्यापैकी पुलस्ती नावाचे एक ऋषी हे ब्रह्मदेवाचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्या वास्तव्याने पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. मी भागवतामध्ये अनेक माझी भागवत कथा झालेल्या आहेत, पण पुलस्ती ऋषी कोण्या ठिकाणी होते, कोण्या ठिकाणी राहिले असा काही मला त्याचा उल्लेख सापडला नाही. आणि आज माझं भाग्य आहे त्यांच्या वास्तव्याने पुनीत असलेला जो आश्रम आहे की भागवतामध्ये त्यांचा उल्लेख आहे. आधी करून अठरा पुराणामध्ये जे काही वैदिक ग्रंथ आहेत, हिंदू धर्माचे जे काही ग्रंथ आहेत त्या प्रत्येक धर्मामध्ये महाराजांचा उल्लेख आहे आणि त्यांचाच हा आश्रम आहे, गोदीचा तीर आहे. आणि पूर्वी ऋषी महात्मे ज्यांनी तप करण्याकरता ठिकाण निवडायचे, विशेष करून एखादं शिवालय असावं, पर्वत असावं किंवा एखादं एकांत असावं किंवा नसेल तर मग गंगेचा काठ असावा. म्हणजे ऋषी मुनींना गंगा आणि गंगेचा काठ त्या ठिकाणी यज्ञ करण्याकरता, तप करण्याकरता, साधना करण्याकरता शास्त्राने जे सांगितले तसे त्यांची त्यांनी निवड केलेली आहे. वास्तविक पाहता त्या ठिकाणी भेट देण्याचे योग आमचे परममित्र महाराज ते न्यूजवाले त्यांनी सांगितलं आपल्या आश्रमाला भेट द्यायची. आमचे मीरादास महाराज प्रथमच त्यांची माझी भेट झाली, उदासीन आखाड्याचे आहेत महाराज. आणि विशेष म्हणजे इथं आल्याच्या नंतर प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण आणि ज्या ठिकाणी भगवंताचे पाय लागले असे प्रभू रामचंद्राचे वनवासामध्ये पंचवटीला जात असताना प्रभू रामचंद्राचा बराचसा काळ आपल्या या दंडकारण्यामध्ये, या मराठवाड्यात, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. म्हणजे शेवटचा काळ, वनवासाचा शेवटचा काळ माहूरपासून ते पंचवटीपर्यंत, नाशिकपर्यंत जात असताना भ भगवान प्रभू रामचंद्राचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि ऋषीच्या वास्तव्याने, पदस्पर्शाने, साधनेने, तपाने अशा प्रकारची पावन झालेली ही भूमी आहे. आणि तदनंतर हे बराचसा काळ आहे, चार युग होऊन गेले या गोष्टीला. आणि तदनंतर या आता इसवी सन एकोणीसमध्ये आमचे बजरंगदासजी महाराज यांनी काही दिवस इथं तपश्चर्या केली, खडी तपश्चर्या केली, पंचाग्नी साधन तपश्चर्या केली. मला वाटतं काही बारा वर्ष उपवास त्या त्यांनी केला. म्हणजे संत महात्मे ज्या ठिकाणी जातात की अगोदरच त्या ठिकाणी काही महात्मे येऊन गेलेले असतात, म्हणून ती भूमी पावन असते. आणि या पदस्पर्श भगवंताच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, पुलस्ती महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी, यज्ञाने अशा प्रकारची पावन झालेली भूमी, या भूमीला त्या ठिकाणी भेट देण्याकरता मी आलेलो आहे. आल्यानंतर अत्यंत अशा प्रकारचं समाधान वाटलेलं आहे. जन्म आलो त्याचे आज फळं झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. एवढी या ठिकाणी मला जे काही पुराणातून जे काही माहिती मिळाली सांगण्याचा मी प्रयत्न केला.
कोणी माणूस तर फक्त इळभर राहतात, त्या रात्रीच्या तर कोणीच नसते.
हां.
मग आम्ही आता दोघीजणीच रात्रभर राहायचं इथं.
हां.
देवता आहे पुलस्त्य ऋषी, गंगामया,
हां. हं.
दुर्गा माता मांडलेली आहे.
हां, हां.
पुलस्त्य ऋषीचं आश्रम आहे. शिवशंकराचं मंदिर आहे बाबाजीनं बांधलेलं.
हां.
हं.